नमस्कार, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओसोबत मनापासून स्वागत. आपल्या प्रभू परमेश्वराने आपल्यासाठी सात संस्कार घालून दिलेले आहेत. त्यातला प्रथम आहे बाप्तिस्मा, स्नान संस्कार हा विधी, दुसरा आहे प्रायश्चित्त आणि तिसरा संस्कार ख्रिस्त शरीर सेवन. आज आपले हे सर्व लहान बालकं प्रभू परमेश्वराला प्रथमच आपल्या हृदयामध्ये स्वीकारणार आहेत. आपल्या सर्वांच्या प्रार्थना ह्या सर्व मुलांवर असाव्यात म्हणून आपण आजच्या ह्या विधीमध्ये विशेष प्रार्थना करणार आहोत. आजच्या ह्या विधीमध्ये विशेष त्यांच्यावरती प्रार्थना करीत असताना या मुलांची धार्मिक जडणघडण होण्यासाठी भरपूर त्यांच्या मु आईवडिलांनी त्यांच्या धर्म आईबाप तसेच जे आपले धार्मिक प्रसेवक आहेत, फादर आहेत, सिस्टर आहेत, ह्या सर्वांनी अथक परिश्रम घेतलेले आहेत. त्यांच्यासाठी खास आपण इथे प्रार्थना करणार आहोत.
मीच जीवनाची भाकर, मीच स्वर्गीय भाकर, स्वर्गीय भाकर जो सेवील अमर जीवन त्या लाभेल, अमर जीवन त्या लाभेल. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, स्वर्गातून उतरलेली जिवंत भाकर मीच आहे. जो भाकर जो खाईल तो सदा सर्व काळ जगेल. प्रभूचं हे वचन माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज संत पीटर चर्च कोळीवाडा या धर्मग्रामातील त्र्याण्णव मुलं मुली प्रथम ख्रिस्तसरी संस्कार स्वीकारत आहेत. याचा आम्हा सर्वांना आनंद आहे. आजचा हा सोहळा साजरा करत असताना आमचे सर्व कोळी बांधव, त्यांचे आई वडील, संपूर्ण नातेवाईक एकत्र आलेले आहेत आणि हा सोहळा अगदी आनंदाने आम्ही साजरा करणार आहोत. काही मिनिटांमध्येच आम्ही आता पवित्र मिसावलीला सुरुवात करणार आहोत आणि हा दिवस साजरा करत असताना परमेश्वराने आमच्या कोळी लोकांना चांगली मासली या वर्षी दिलेली आहे, परमेश्वर देत आहे, त्याबद्दल परमेश्वराला आम्ही धन्यवाद देतो. आणि आमच्या ह्या लहान बालकावर आज पहिलं प्रथम ख्रिस्तसरी स्वीकारत असताना परमेश्वराने त्यांना आशीर्वादित करावं आणि प्रभू ख्रिस्त जो प्रथम त्याच्या हृदयात येत आहे, आयुष्यभर त्या ख्रिस्ताला त्यांनी जपावं, आपल्या हृदयात ठेवावं आणि ख्रिस्ताची सेवा त्यांच्या हातून सर्व काळ घडो या प्रार्थनामय शुभेच्छा आमच्या सर्व मुलांना आणि सर्व पालकांना देतो. धन्यवाद.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. ज्या दिवसाची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो तो स्वतंत्र दिवस आज उगवला आहे आणि म्हणून देवदूताप्रमाणे नटून थटून या पवित्र मंदिरा मंदिरात आम्ही सर्वजण एकत्र जमलो आहोत. आमच्या आनंदात सहभागी होण्यासाठी, आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी व आमच्यासाठी प्रार्थना करण्यासाठी उपस्थित असलेले सर्व धर्मगुरूंचे व आपल्या सर्वांचे आम्ही सहभागासाठी आम्ही सर्वजण स्वागत करतो.
हे देवा, आम्ही तुझे लेकरे तुला या पवित्र मिसा बलिदानाच्या सुरुवातीस नमस्कार करतो. आज आम्ही खूप खूप आनंदी आहोत, कारण आजच्या दिवशी आम्ही मुले ख्रिस्ताला प्रथमच आमच्या हृदयात स्वीकारणार आहोत. येशू ख्रिस्ताच्या शरीराशी व रक्ताशी एकरूप होण्याचा आज हा आमच्या जीवनातील पहिला दिवस. हे परमेश्वरा, ख्रिस्ताविषयी आमच्या मनात आदर व प्रेम निर्माण कर. ख्रिस्तावरील आमची श्रद्धा व भक्ती वाढव. मिसा बलिदानाच्या अप्रतिम आम्ही नियमितपणे सहभागी व्हावे म्हणून हे सर्वसमर्थ परमेश्वरा, आम्हाला तुझी विशेष कृपा व सामर्थ्य दे.
पवित्र आत्मा यांच्या नावे. आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताची कृपा, परमेश्वराची प्रीती आणि पवित्र आत्म्याचा सहवास तुम्हाला लाभो. माझ्या प्रिय मुलांनो आणि बंधू भगिनींनो, आजचा दिवस किती आनंदाचा आहे. तुम्ही त्र्याण्णव मुलं मुली प्रथमतः ख्रिस्ताला स्वीकारत आहात. किती आनंदाचा, भाग्याचा दिवस. अनेक वर्ष तुम्ही ज्या वाट बघत होता तो आज दिवस उजाडलेला आहे आणि प्रभू येशूचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना भरपूर मिळावा. तुमचे आई वडील, नातेवाईक, आम्ही सर्व फादर्स या ठिकाणी जमलेलो आहोत तुमच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी. येशूला आपल्या हृदयात घेतल्यानंतर कधी सोडू नका. ख्रिस्त सांगा, संत पीटर आपला आचार्य सांगतोय, तुझं सोडून मी ख्रिस्ता जावं कुठे? ख्रिस्ताला सोडून आपण जाऊ नये. आम्ही सगळे फादर्स तुम्हा सर्वांसाठी प्रार्थना करत आहोत. आपल्या सर्व इकडे बंधू भगिनी आलेले आहे, तुमचे नातेवाईक, या सर्वांचं मी स्वागत करत आहे. आणि मिसामध्ये मुलांनो तुम्ही जय्यत तयारी केली आहे, सहभागी होण्यासाठी पात्र ठरावे म्हणजे आपला हात जोडा. एक क्षणभर शांत राहून मोठ्या नम्रतेने आपल्या पापांची आपण कबुली देऊया.
Deuteronomy. Remember how the Lord your God led you all the way in the wilderness these forty years to humble and test you, in order to know what was in your heart, whether or not you would keep his commands.
माझा जीव परमेश्वराच्या ठाई प्रतिष्ठा केली. तीन हे ऐकून हर्ष करतील. आपला प्रतिसाद.
परमेश्वराचे पवित्र जन हो, त्याचे भय धरा, कारण त्याचे भय धरणाऱ्यांना काही उणे पडत नाही. आपला प्रतिसाद.
अनुभव घेऊन
परंतु तुम्ही मला पाहिले असतानाही विश्वास ठेवत नाही असे मी तुम्हाला सांगितले. पिता जे मला देतो ते सर्व माझ्याकडे येईल आणि जो माझ्याकडे येतो त्याला मी मुळीच घालवून देणार नाही. कारण मी स्वतःच्या इच्छेप्रमाणे नव्हे, तर ज्याने मला पाठवले.
फादर मार्गदर्शनाखाली सुंदर तयारी केलेली आहे. तुम्ही ज्याप्रमाणे वाचन करत होतात, ज्याप्रमाणे बसलेला आहात, त्याचप्रमाणे मुलांनो आयुष्यभर तसंच राहिलं पाहिजे. बायबलमध्ये संत पौलाचा शब्द आहे, तुझ्यामध्ये जे चांगलं कार्य परमेश्वराने सुरुवात केली आहे ते तो परिपूर्ण करतो असते. आणि मुलांनो, आता एक लक्ष द्या, मी तुमची परीक्षा घेणार आहे. मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार नाही. त्याबद्दल इकडचे पालक आहेत, तर एका जोरदार टाळ्या वाजवून मुलांचं स्वागत करूया. सगळ्या टाळ्या वाजवून. तर नाही मुलांना, तुम्ही किती चिकणे दिसता, किती चांगले दिसता. तुझे मम्मी डॅडी सुद्धा चांगले सजून आलेले आहे, त्यांचं सुद्धा अभिनंदन.
पवित्र आत्म्याच्या ऐक्यात तुझा गौरव आणि सन्मान सदा सर्वदा हो.
हे पहा परमेश्वराचे कोकरू, जगाचे पापे दूर करणारे परमेश्वराचे पहा, या गोंधळाच्या भोजनात पुरण झालेले धन्य. प्रभू परमेश्वर आपल्या दयेने तुम्हाला आशीर्वादित करो, आपल्या दानाने ज्ञानाचा तुम्हाला वर्षाव करो. तुम्ही सदैव पुण्यकृत्य करावे. तो परमेश्वर त्याच्या प्रेमाच्या साक्षीने तुमची श्रद्धा दृढ करो. तो तुमची पावले आपल्याकडे वळवो, बंधुभावाने व शांतीने चालण्यास तुम्हाला मार्गदर्शन करो. प्रभू तुम्हा बरोबर असो. सर्वसमर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्म्याचा आशीर्वाद आपल्यावर येवो.
जा, प्रभूची सुवार्ता पसरविण्यास तुम्हास पाठविण्यात येत आहे.
त्याबद्दल हे प्रभू, आम्ही तुझा गौरव गातो. आम्हाला ख्रिस्ती कुटुंबात जन्माला घालून तू आतापर्यंत आमची सर्व काळजी घेतलीस, त्याबद्दल हे प्रभू, आम्ही तुझे आभार मानतो. हे प्रभू, तू आम्हाला चांगले मजुरीन पदरीन व नातेवाईक दिल्याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो.
त्याबद्दल आम्ही तुझा गौरव करतो. आमच्या जीवनात आध्यात्मिक पूर्णा पूर्णता देण्यासाठी तू सात संस्कार दिल्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. Lord, we are grateful to you for being with us. You These days of preparation, for guiding us and the abundant grace that we have received. Thank you.
बरं वाटते? जोरात बोला, जोर. Very good. आता किती तुम्ही एकदम सुंदर दिसता नाही का? सुंदर हो, म्हणून सुंदर तुमच्यासाठी सुंदर गाणं झालं पाहिजे की नाही? Very good. बहुत मौसम सुहाना है, बहुत मौसम सुहाना है, खुशी का दिन मनाना है, खुशी का दिन मनाना है, पहला कम्युनियन का मिसा बली है, पहला कम्युनियन का मिसा बली है, प्रभु का गुण गुनाना है. टाळ्या वाजवून त्याला आपण धन्यवाद देऊया.
हा विधी पूर्णत्वास नेण्यासाठी ज्याने मोलाची कामगिरी बजावली ते म्हणजे महात्मा गांधी नॅशनल सर्व्हिस दोन हजार पंचवीस नीती आयोग अवॉर्ड प्राप्त रेव्हरंड फादर रमेश डिसोजा यांनी हा विधी पूर्णत्वास नेण्यासाठी फार मेहनत केली. फादरांनी आपल्या सुमधुर गीताने आमच्या मुलांना प्रभावित केलं, या मुलांना आध्यात्मिक सक्षम बनवलं आणि प्रार्थनेची गोडी लावली. त्याबद्दल मी फादरांचे सर्व पालकांच्या वतीने मनापासून आभार मानते. तसेच या विधीवर उपस्थित असलेले सर्व फादर्स, विशेषतः आपल्या पॅरिशचे सर्व सहाय्यक धर्मगुरू यांनी सुद्धा निसर्ग नियमाप्रमाणे देते वा देण्यातला आनंद लुटा याप्रमाणे आम्हा पालकांना व आमच्या मुलांना वेळोवेळी मार्गदर्शन करून समुपदेशन केलं आणि हा संपूर्ण पवित्र विधी पूर्णत्वास नेण्यासाठी सहाय्य केलं.
त्यांचं संरक्षण कर. जेव्हा कुटुंबात एकत्र रोजरी करतील त्यावेळी या रोजरी सेवेकरता वापर करण्यासाठी आणि सैतानामधून लढण्यासाठी त्यांना तुझी प्रचंड शक्ती दे. ही सर्व प्रार्थना आम्ही प्रभू येशूच्या नावाने करतो. सर्वसमर्थ परमेश्वर पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याचा आशीर्वाद या व्यक्तींवरती, या रोजरीवरती आणि तुम्हा सर्वांवरती येवो.
समोर एक्सप्रेसवर जे बसलेले आहेत काकांनो, तुमचं थोडं कारण आहे आहे आपली आलेलं आहे, हा दाबून आहे. आणि आपण आपण सर्व मुलांना सहभागी केलेला आहे. हा म्हणजे अर्पण असो, वाचन असो, सर्व विनंत्या आपली सर्व मुलं आपण सहभागी केलेली आहेत, एकाला सुद्धा सोडलेलं नाही आहे. हा, त्याबद्दल आपण परमेश्वराला धन्यवाद. ओके.
तर आज आपण पाहिलात, आपली मुलं आणि त्यांचे पालक अतिशय उत्साही आणि आनंदी होते, कारण ते प्रथमच ख्रिस्ताला आपल्या शरीरास स्वीकारणार होते. आज त्यांनी तो विधी पार पाडलेला आहे आणि जल्लोषामध्ये कित्येक जण त्यांच्या घरी हा सोहळा साजरा करणार आहेत. तर मला आशा आहे तुम्ही आमचा हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल आणि तुम्हाला तो नक्कीच आवडलेला असेल. प्रत्येक धर्मामध्ये असे काही काही वेगवेगळे विधी असतात, तसाच हा ख्रिस्ती धर्मातील एक विधी दाखवायचा आम्ही तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवा. आपण आमच्या चॅनलसाठी नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनचं बटन दाबून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन नोटिफिकेशन्स आपल्याला येतील. Thank you.